Praise Lord. परमेश्वराची नावाची महिमा हो. आपण सगळ्यांना हे नवीन महिन्याच्या वायदेच्या आराधण्यात आम्ही स्वागत करतो. परमेश्वराने आतापर्यंत आपल्याला सांभाळून सुरक्षा दिले. परमेश्वराने जे काय आपल्या जीवनात कार्य केले ते सगळं आठवण करून परमेश्वराचा आपण उपकार मानूया, त्याचा स्तवन करूया. एक सुंदर मराठी गीत बोलून परमेश्वराच्या नावाची आपण महिमा करू. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा. येतवर राखवले धन्य राजा, येतवर राखवले धन्य राजा. नवा दिवस दाखविला धन्य राजा, नवा दिवस दाखविला धन्य राजा. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा. गड आणि बल माझा धन्य राजा, गड आणि बल माझा धन्य राजा. प्रेमी माझा शांतीदाता धन्य राजा, प्रेमी माझा शांतीदाता धन्य राजा. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा. संकटात रक्षा केली धन्य राजा, संकटात रक्षा केली धन्य राजा. अद्भुत कर्म केले धन्य राजा, अद्भुत कर्म केले धन्य राजा. उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू.
उपकार मानतो मी प्रभू, स्तवन करीतो प्रभू. धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा, धन्य येशू राजा. हालेलुया. स्तुती करतो परमेश्वरा, तुझ्या नावाचा आम्ही धन्यवाद करतो परमेश्वरा. आत्तापर्यंत परमेश्वरा तुम्ही आम्हाला सांभाळून सुरक्षा दिले परमेश्वरा. हालेलुया. किती आम्ही तुला धन्यवाद केलो परमेश्वरा, तरीही परमेश्वरा ते कमी आहे परमेश्वरा. तू आमच्या जीवनात जे काय कार्य केलंय परमेश्वरा ते आम्ही आठवण करून हालेलुया प्रतिदिवस परमेश्वरा तुझ्या नावाचा परमेश्वरा आम्ही महिमा करतो, तुझ्या नावाला आम्ही उंचा उठवतो परमेश्वरा. हालेलुया. संकटात आमचा रक्षा केले परमेश्वरा. परमेश्वरा आत्तापर्यंत आम्हाला सांभाळले परमेश्वरा, तुला धन्यवाद देतोय परमेश्वरा. हालेलुया. तू आमच्या जीवनात अद्भुत कार्य परमेश्वरा तू केलंय म्हणून तुला धन्यवाद परमेश्वरा. तू आमचा शांतीदाता, आमचा मुक्तीदाता हा परमेश्वरा. हालेलुया. म्हणून तुला धन्यवाद करतोय परमेश्वरा. परमेश्वरा आता पण परमेश्वरा तुझे लोक परमेश्वरा जे काय परमेश्वरा अडचणीत परमेश्वरा त्रासात ते असेल परमेश्वरा आम्हाला नाही माहीत परमेश्वरा, पण तू परमेश्वरा सगळ्यांना बघतो परमेश्वरा. तू आमच्या हृदयाला बघतो परमेश्वरा. जे काय कठीण परिस्थितीने परमेश्वरा तुझं लोक परमेश्वरा आहे परमेश्वरा, तू त्यांना बघ परमेश्वरा. तू आमचा यहोवा निसी आहे परमेश्वरा, तू आमचा यहोवा एलरोही आहे परमेश्वरा. तू आमचा परमेश्वरा आमच्याकडे बघ परमेश्वरा. आमचे जे काय परमेश्वरा त्रास आहे हालेलुया, जे काय परमेश्वरा अडचणी आहे परमेश्वरा तू ते दूर कर परमेश्वरा. तुझ्या नावाने परमेश्वरा आम्ही आम्ही परमेश्वरा विजय प्राप्त करतो परमेश्वरा. आणि परमेश्वरा आता पण परमेश्वरा तुझी परमेश्वर परमेश्वरा सेवकायला सेवकला परमेश्वरा तू परमेश्वरा लपून तू आमच्याशी बोल परमेश्वरा. या महिन्यात परमेश्वरा जे वचनाने परमेश्वरा तू आमच्याशी बोलणार आहे ते त्यांच्या परमेश्वरा बरोबर परमेश्वरा तू बोल परमेश्वरा. ते वचन परमेश्वरा आमच्या जीवनात कार्य करण्यासाठी परमेश्वरा आम्ही परमेश्वरा ते वचनानुसार परमेश्वरा प्रतिरोध जगण्यासाठी परमेश्वरा अद्भुत कर कर्म आमच्या जीवनात घडण्यासाठी तू तसं करणार आहे म्हणून तुला धन्यवाद देतोय परमेश्वरा. ही छोटीशी प्रार्थना येशू ख्रिस्ताचे गोड नावाने ऐकून घे पिता, आमेन.
Praise the Lord. परमेश्वराच्या पवित्र नावाच्या स्तुती असो. हे नवीन महिन्यात प्रवेश केलेले सर्वांना येशूच्या नावात मी धन्यवाद करते. हे महिन्यासाठी परमेश्वराने दिलेले वचनाला मी वाचते. नीतिसूत्र तेरा त्याच्या एकवीसवा वचन. पापी जिथे जातील तिथे संकटे त्याचा पाठलाग करतात, पण चांगल्या माणसाच्या बाबतीत चांगल्या गोष्टी घडतात. या वचनात आपल्याला हे बघायला मिळते, जो जे कोणी पाप कर, करत असतो, जे कोणी पाप पापाच्या मार्गात जगतो, त्याच्या पाठीमागे संकट असते. हालेलुया. जे कोणी पापाच्या जीवन जीत असतो, पापाचा पापाच्या जीवन जगत असतो, त्याच्या पाठीत त्याच्या पाठीमागे संकट असते. परंतु पण चांगल्या माणसाच्या बाबतीत चांगल्या गोष्टी घडतात. तुम्ही चांगला माणूस हालेलुया असेल तर परमेश्वर म्हणतो तुमच्या जीवनात चांगल्या गोष्टी घडणार आहे. हालेलुया. हे ते चांगला माणूस असा लिहिले आहे. पण हालेलुया दुसरा हालेलुया ट्रान्सलेशन मध्ये असे लिहिलेले आहे नीतिमान. हालेलुया. नीतिमानाच्या जीवनात चांगल्या गोष्टी हालेलुया घडत असतो. हालेलुया. तुम्ही नीतिमान आहे आहे का शोधून बघा. हालेलुया. कोण नीतिमान माणूस आहे? जे कोणी येशूच्या रक्ताने आपले सर्व पापाला हालेलुया धुवून शुद्ध होऊन पवित्र जीवन जगतो तो नीतिमान आहे, तो नीतिमान माणूस आहे. तुम्ही येशूच्या रक्ताने धुलून तुम्ही शुद्ध होऊन तुम्ही ओ परमेश्वराचा उद्धार यदि तुम्ही पाहि तुम्ही ग्रहण केले आहे तर तुम्ही नीतिमान आहे. तुम्हाला बघून परमेश्वर म्हणतो तुमच्या पाठीमागे तुमच्या बाबतील बाबतील चांगल्या गोष्टी घडणार आहे. म्हणजे तुमच्या जीवनात नीतिमान, तुमच्या जीवनात परमेश्वर चांगले गोष्टी करणार आहेत. हालेलुया. तुमच्या जीवनात संकट असणार, पण ते संकट ते संकटातून परमेश्वर तुम्हाला सोडवून तुमच्या जीवनात चांगले गोष्टी देणार आहे. हालेलुया. म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी घेऊ नका, तुम्ही हालेलुया घाबरू नका. तुम्ही तुमच्या हृदयाला हालेलुया तुम्ही बोज टाकून तुम्ही आसू बाहा वाहत वाहत राहू नका, कारण परमेश्वर म्हणतो संकटाला मी काढून तुमच्या जीवनात मी चांगल्या गोष्टी देणार आहे. हालेलुया. बघा पहिला सामुएल त्याच्या छब्बीसवा अध्याय त्याच्या तेवीसवा वचन काय म्हणतो, आपल्या करणीचा फल परमेश्वर आपल्याला देतो, आपला योग्य वागण्याचा बक्षीस मिळते, तसंच चुकी ही शिक्षा भोगावी लागतो. हालेलुया. आपण जे करतो त्या त्या करणीचा फल आपल्याला मिळणार आहे. आपण चांगलं केलं तर आपल्याला चांगलं होणार. हालेलुया. आपण हालेलुया ओ चुकी केले तर आपल्या जीवा जीवनाला आपल्या जीवनात आपल्याला शिक्षा भोगायला लागते. हालेलुया. म्हणून तुम्ही विचार करा, तुम्ही जा चांगले जीवन जिण्यासाठी तुमच्या जीवनाला अर्पण करणार आहे या चुकी जीवन जिण्यासाठी तुम्ही जगणार आहे, ते तुमच्यावर आहे. तुम्ही चांगला जीवन जिण्यासाठी तुमच्या जीवनाला तुम्ही अर्पण करणार तर नक्की परमेश्वर तुमच्या जीवनात तुम्हाला बक्षीस देणार. असं लिहिलं आहे, बक्षीस मिळणार आहे. परमेश्वर तुम्हाला बक्षीस देणार आहे. तुमच्या कार्याला बघून, तुमच्या तुम्ही कसं वागतात ते कार्याला बघून परमेश्वर तुम्हाला बक्षीस देणार आहे. हालेलुया. तुमच्या प्रतिदिनाच्या जीवनात, आत्मिक जीवनात तुम्ही कसं वागतात. हालेलुया. तुम्ही प्रार्थना प्रार्थना करत असतात का? तुम्ही बायबल वाचतात का? तुम्ही परमेश्वराच्या वचनानुसार जीवन जगत आहेत का? हे सर्व काय परमेश्वर बघत असतो. हालेलुया. तुमच्या जीवनात जसं हालेलुया अन्य लोकांना संकट आहे, ते संकट तुमच्या जीवनात पण आहे, पण त्यांच्या जीवन आणि तुमच्या जीवनात काय अंतर आहे? त्यांच्या जीवनात परमेश्वर नाही आहे, तुमच्या जीवनात परमेश्वर आहे. हालेलुया. म्हणून तुम्हाला हिंमत मिळते, तुम्हाला परमेश्वर शक्ती देतो त्या अडचणाला पार करून निघायला परमेश्वर तुम्हाला मदत करतो. हालेलुया. जसं हालेलुया दौडशालामध्ये दौडणारे, हालेलुया, पळणारे, हालेलुया लोक, हालेलुया ओ ते तेजीने ओ पळतात आणि ते बक्षीस पाहतात. तसंच तुमच्या आत्मिक जीवनाला ओ रोखण्यासाठी शैतान खूप त्रास तुमच्या जीवनात आणतो आणतो तुम्ही पळू नको म्हणून. पण तुम्हाला काय करायचे? परमेश्वराच्या सामर्थ्य पाहून, परमेश्वराच्या ओ हालेलुया ताकद पाहून तुम्ही हालेलुया पळून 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 जिथे तुम्हाला जायचे ते ठिकाणावर तुम्ही पोचले तर नक्की परमेश्वर तुम्हाला बक्षीस देणार आहे. हालेलुया. शैतानचं काम काय आहे? तो तुमच्या जीवनात तुमच्या तुमच्या जे जे दौड आहे ते रोकायला तो हालेलुया कोशिश करतो. तर तुम्ही येशूच्या नावाला ओ शैतानाला नष्ट करून तुम्ही तुम्हाला नियुक्त केलेले दौडात दौडात तुम्ही दो पळून जायचे, तेव्हा तुम्हाला नक्की बक्षीस मिळणार आहे. हालेलुया. बघा नीतिसूत्र एकवीस एकवीस काय म्हणतो?
जो माणूस नेहमी प्रेम आणि दया दाखवायचा प्रयत्न करतो त्याला चांगले आयुष्यात संपत्ती आणि मान मिळतो. हालेलुया. जे नीतिमान आहे, जो नीती मार्गाने चालत असतो त्याच्या जीवनात परमेश्वर त्याला काय बक्षीस देतो? त्याला जीवन देतो, आयुष्य देतो. म्हणजे त्याला जीवन देतो, त्याला संपत्ती देतो आणि त्याला मान पण देत आहे. बघा, आपला परमेश्वर कितना किती प्रेमळ परमेश्वर आहे. त्याच्या धार्मिकताचे मार्गाने आम्ही चालले तर परमेश्वर आम्हाला जीवन देतो, आम्हाला संपत्ती देतो, आपल्याला परमेश्वर मान पण देतो, आदर पण देतो. आपल्याला सर्व कमी गटींना परमेश्वर दूर करून आपल्या जीवनाला परमेश्वर परिपूर्ण आशिष आशिषाने तो आम्हाला आपल्याला आशिष करत असतो. हालेलुया. म्हणून तुम्ही परमेश्वराच्या नीती मार्गाने चाल चालले तर तुम्हाला नक्की परमेश्वर आशिष करून उंचा करणार आहे. आपण हालेलुया बायबलमध्ये रुत रुत रुताचे हालेलुया कार्याला सब सर्व लोकांना माहीत आहे. ती हालेलुया अन्य जाती स्त्री होती, तेव्हा ती परमेश्वराला ओळखली, ती परमेश्वराच्या ओ नीती मार्गाने चालू लागली. सर्व काय मूर्ती पूजा सोडून परमेश्वराच्या मार्गाने चालू लागली. तिची सास काय काय तिला शिकवली ते सर्व कार्याला ती हालेलुया पालन करू लागली. म्हणून परमेश्वर तिच्या जीवनाला आशिष केले. हालेलुया. रूत दोन अकराला आपण वाचतो, तिथे बोवास म्हणतो, जे काय तुम्ही केली ते सर्व कार्य मला विस्तार करून सांगितले गेले आहे, म्हणून मी तुला हालेलुया ओ परमेश्वराकडून तुला मी आशिष करणार, परमेश्वराकडून ओ तुला आशिष भेटणार. रूत दोन बारा काय म्हणतो? तुझ्या या वागणीचे तुला चांगले फल मिळेल. इस्रायलच्या परमेश्वर देव तुझ्यावर कृपा दृष्टी ठेवील. त्याच्या आसराला तू आली आहेस तेव्हा तो तुझा संभाल करील. हालेलुया. तो काय म्हणतो, तुझ तू जशी जसे वागली ते सर्व काय परमेश्वर बघितलं, म्हणून तुला चांगला फल देणार. हालेलुया. जसं आपण वागतो तसं परमेश्वर आपल्याला फल देणार आहे. हालेलुया. रूतने ओ रूत परमेश्वराच्या हालेलुया मार्गात चालली म्हणून परमेश्वर तिच्या जीवनात चांगले फल दिले. ओ इस्रायलच्या परमेश्वराच्या ओ आड ती आली म्हणून परमेश्वर म्हणतो तुझ्यावर मी कृपा दृष्टी ठेवील आणि मी तुझ्या तुला.
सांभाळेल. हालेलुया. जसं परमेश्वरने रूथला आशिष करून तिच्या वंशातून परमेश्वर येशू ख्रिस्ताचा जन्म झाला, तसं परमेश्वर तुमच्या जीवनाला पण आशिष करणार. हालेलुया. ती हालेलुया अन्य जाती होती, परंतु पण ती परमेश्वराला ओ विचार केली, परमेश्वराला ग्रहण केली, म्हणून परमेश्वर तिला आशिष करून तिचा आदर केला, तिचा मान ठेवला. परमेश्वर तिला जीवन दिला, तिला संपत्ती देऊन तिच्या जीवनाला परमेश्वर सांभाळला. तसं परमेश्वर तुमच्या जीवनाला पण सांभाळणार. तुम्ही पण ओ जो नीती मार्गाने चालून ओ खराईना जीवन जिण्यासाठी आपल्या जीवनाला अर्पण करा. तुमच्या जीवनात परमेश्वर पण रूथच्या जीवनाला कसं आशिष केलं ते परमेश्वर तुमच्या जीवनाला पण आशिष करून तुम तुम्हाला वाढवणार. परमेश्वर या वचनानुसार तुम्हाला आशिष करेल. डोळे बंद करून आपण प्रार्थना करूया. परमेश्वरा धन्यवाद करते. परमेश्वरा तुम्हाला तुम्ही दिलेले वचनाबद्दल धन्यवाद. परमेश्वर नीतिमानाचे हालेलुया जीवनात तुम्ही चांगलं गोष्ट गोष्टी घड घडण्यासाठी तुम्ही मदत करतात परमेश्वरा, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वरा. तुमच्या रक्ताने धुतलेला सर्व नीतिमानाच्या जीवनात तुम परमेश्वर चांगल्या गोष्टी घडण्यासाठी मी विनंती करते परमेश्वर. कसे संकटात कसं त्रासात ते असेल मला माहित नाही, पण तुम्हाला माहित आहे परमेश्वर. त्यांच्या सर्व संकटातून ओ त्रासातून दुःखातून परमेश्वर त्यांना सोडवून त्यांना सांभाळण्यासाठी परमेश्वर मी विनंती करते परमेश्वर. रूथच्या जीवनाला जसं तुम्ही आशिष केले परमेश्वर, ते जसं तिला बक्षीस दिले परमेश्वर, तसंच परमेश्वर हरेक प्रत्येक लोकांच्या जीवनात त्यांच्या दुःखांना त्यांच्या त्रासांना दूर करून परमेश्वर त्यांच्या आलेल्या जीवनाला तुम्ही आशिष करून त्यांना बक्षीस देण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. सर्वांना आशिष करा. सर्व स्तुती गौरव महिमा तुला देते ओ प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात प्रार्थना ऐकून घे पिता. आमेन, आमेन, आमेन.